नमस्कार मित्रांनो, डॉक्टर अब्दुल कलाम जेव्हा राष्ट्रपती होते तेव्हा त्यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार सात रोजी कुन्नूरला भेट दिली. विमानतळावर पोहोचल्यानंतर त्यांना कळले की field marshal sir Sam Manekshaw, Sam Manekshaw म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्ध ज्याच्यामुळे बांगलादेश स्वतंत्र झाला त्यावेळेचे सेनाप्रमुख, हे तिथल्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. डॉक्टर कलाम सॅम यांना भेट देण्यासाठी निघाले. या अनियोजित भेटीची व्यवस्था करण्यात आली. कलाम यांनी सॅम यांच्या बेड साईडला बसून त्यांच्याशी पंधरा मिनिटं चर्चा केली. निघायच्या आधी कलाम यांनी सॅम यांना विचारलं, तुम्ही कम्फर्टेबल आहात का? असं काही आहे जे मी तुमच्यासाठी करू शकतो? तुमची काही तक्रार किंवा कोणती गोष्ट जी तुम्हाला कम्फर्टेबल करू शकेल? सॅम म्हणाले, हो, माझी एक तक्रार आहे. कलाम यांना चिंतेने धक्का बसला आणि एवढ्या मोठ्या माणसाची इथे सोय होत नसावी हा विचार करून त्यांच्या मनाला वेदना झाल्या. कलाम यांनी त्यांना विचारले, कसली तक्रार? सॅमने उत्तर दिले, सर, माझी तक्रार अशी आहे की माझ्या प्रिय देशाच्या महामहिम राष्ट्रपतींना उठून मी सॅल्यूट करू शकत नाही. दोघांचेही हात एकमेकांच्या हातात होते अन दोघांचेही डोळे पाणावले. परंतु भेटीची गोष्ट अजून संपलेली नाही. सॅम यांनी एपीजेंना सांगितलं, गेली वीस वर्ष झाली मला फील्ड मार्शल दर्जाचा पगार अजूनही मिळालेला नाही, कारण फील्ड मार्शल मरेपर्यंत रिटायर होत नसतो. त्यामुळे त्याला आर्मी जनरल दर्जाच्या सेवा, सुविधा आणि पगार जिवंत असेपर्यंत मिळत असतो. एक एप्रिल रोजी राष्ट्रपती दिल्लीला गेले. त्यांनी माणकेशा यांची पेन्शन थकबाकीसह एका आठवड्यात मंजूर केली आणि सव्वा कोटींचा चेक पाठवला. हा चेक त्यांनी संरक्षण सचिवाच्या माध्यमातून विशेष विमानाने वेलिंग्टन, उटी येथे सॅम जिथे आजारी होते तिथे पोहोचवला. कलाम तर महान होतेच, पण जेव्हा हा चेक सॅम यांना मिळाला तेव्हा त्यांनी त्वरित ते पैसे आर्मी रिलीफ फंडाला दान दिले. मित्रांनो, मोठी माणसं ही फक्त पैशाने नाही तर त्यांच्या निस्वार्थी कर्मानं मोठी होत असतात. यालाच म्हणतात खरा देशभक्त आणि देशभक्तांची कदर करणारे राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम. मित्रांनो, ही कथा आपणास आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.